नमस्कार. कालपासूनच रब्बी हंगामाचे पैसे हे खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे मिळाले त्यांना रब्बीचे देखील पैसे मिळणार आहेत, पण काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत एक रुपयाही मिळालेला नाहीये. त्यांच्याकडून कोणती अशी चूक झाली आहे ज्यामुळे त्यांचे पैसे लवकर येत नाहीयेत, तर तेच या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जेणेकरून तुम्ही ती चूक सुधारा आणि तुमचे पैसे हे 8 दिवसात तुमच्या खात्यावरती मिळवा. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व रब्बी हंगामाचे पैसे हे जमा व्हायला सुरुवात झाली. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर 10,000 तर काहींच्या 8,000 अशी रक्कम जमा झालेली दिसत आहे. पण काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत काहीही रक्कम मिळालेली नाही. अशा शेतकऱ्यांची संख्या देखील खूप आहे. ज्यांचे पैसे का खात्यावरती जमा होत नाहीयेत, तर त्याचं मेन कारण आहे फार्मर ID. हो, मेन कारण फार्मर ID. सरकारने सध्या ॲग्रीस्टॅक नावाचं नवं डिजिटल सिस्टीम तयार केलं आहे. या सिस्टीममधून प्रत्येक शेतकऱ्याला एक युनिक फार्मर ID देण्यात येत आहे. यामध्ये तुमची जमीन, पीक विमा, अनुदान सगळी माहिती एका जागी जोडली जाणार आहे. सरकारने फार्मर ID काढण्यासाठी सांगितलं होतं, परंतु अनेक शेतकऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं व फार्मर ID generate नाही केले, परंतु तेच तुमचे पैसे न येण्यामागचं कारण ठरत आहे. अजूनही वेळ गेलेली नाहीये, आत्ताही तुमचे फार्मर ID काढू शकता. अगदी 2 मिनिटात सगळीच प्रोसेस सांगते, स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि तुमचे पैसे हे 8 दिवसाच्या आत मिळवा. तर कसं काढायचे 2 मिनिटात? कागदपत्रे कोणती लागतील, तर आधार कार्ड, सातबारा उतारा, बँक खाते क्रमांक आणि चालू मोबाईल नंबर. तर गुगलवरती जायचं आहे, mhfr.agristack.government.in ही वेबसाईट टाकायची आहे, ओपन करायची आहे. ती वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला पहिलं पेज हे असं दिसेल जे तुम्हाला समोर स्क्रीनवरती दिसत आहे. त्यानंतर फार्मरवरती क्लिक करायचं आहे. कोपऱ्यात इकडे तुम्हाला इमेज दाखवलेली आहे, त्यावरती क्लिक करा. Mobile number, password, captcha code भरून घ्या व खाली क्रिएट न्यू युजर अकाउंट यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सगळं स्टेप बाय स्टेप सांगते, फॉलो करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे नाव, जन्मतारीख, पत्ता, जिल्हा ही सर्व माहिती व्यवस्थित भरा. तुमच्या बँकेचे नाव, IFSC code, सातबारा उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक ही महत्त्वाचे कागदपत्रे अपलोड करा. भरलेली माहिती चुकीची नसल्याची पुन्हा पुन्हा खात्री करून घ्या, कारण एकदा भरलं की परत दुरुस्ती करता येत नाही, जे खूप क्रिटिकल असतं. तर त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. त्यानंतर एक ID तुम्हाला मिळेल. कोपऱ्यात तुम्हाला 3 रेषा दिसत आहेत पहिल्या इमेजच्या आधी, तर त्यावरती तुम्हाला ऑप्शन दिसत आहेत 4, त्यावरती चेक इनरोलमेंट स्टेटस वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. अर्ज मंजूर झाला की तुम्हाला तुमचा फार्मर ID जारी होईल, म्हणजेच जनरेट झालेला दिसेल. तर इथे तुम्हाला स्टेटस हे पेंडिंग दिसत आहे. तर जसं तुम्हाला अर्ज मंजूर होईल तसं तुमचं फार्मर ID हे जनरेट झालेलं दिसेल.
तर शेतकरी बांधवांना रब्बी हंगामाची आणि अतिवृष्टीची मदत ही सुरू झालेली आहे. फक्त थोडा संयम ठेवा, तुमची नोंदणी पूर्ण असू द्या, म्हणजेच फार्मर ID generate केलेले असू द्या. येत्या 8 दिवसांमध्ये सर्वांच्या खात्यावरती पैसे हे जमा होणार आहेत. आणि अशा खऱ्या आणि माहितीशीर बातमीसाठी योजना घरपोचला सबस्क्राईब करून ठेवा. आता काही शेतकरी म्हणतील आमचे जनरेट झालेले आहेत ऑलरेडी, तरीही आम्हाला पैसे मिळालेले नाहीयेत. तर अशांनी काळजी करू नका, येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये तुमच्या खात्यावरती हे पैसे जमा होणार आहेत आणि अतिवृष्टीचे देखील होणार आहेत आणि रब्बीचे देखील होणार आहेत. काही छोटी कारणे असतात परंतु पैसे यायला लेट होतात. हे फार्मर ID काढून घ्या लवकरात लवकर आणि तुमचे पैसे हे लवकर मिळवा. तर बाकीच्यांच्या शेतकऱ्यांच्या खात्यावरतीही पैसे लवकर जमा होतील. आता जिल्ह्याची यादी देखील कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेली आहे, तो देखील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. कोणता जिल्हा त्याच्यामध्ये मेन्शन केला आहे ते देखील पाहू शकता. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा आणि तुम्हा सर्वांना पैसे हे मिळणार आहेत आणि लवकरात लवकर मिळणार आहेत, ते 8-15 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती येऊन जातील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभार, धन्यवाद.